हॅलो, नमस्ते. मी नीलम यादव, नीलम फॅशन हाऊसमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर आज आपण कुर्तीचं कटिंग बघूया. त्यासाठी कपड्याची अशी घडी घातलेली आहे आणि आपली एक जुनी कुर्ती अशी घ्यायची आणि ती बरोबर अशी कपड्यावरती ठेवायची आणि त्या आपण आता कटिंग करायचं आहे.
तर मी शॉर्ट कुर्ती ना, जी तयार कुर्ती आहे ना ती ठेवूनच इथं कटिंग करत असते, सेपरेट असं काही कटिंग नाही आहे. तर आता तुम्ही बघा डिटेलमध्ये दाखवते कशा प्रकारे मी कटिंग करते. शॉर्ट कुर्ती ही माझी एक आहे, तिला अशा प्रकारे घडी घातली आणि घडीची बाजू आपल्याकडे घ्यायची, अशी अगदी बरोबर ठेवायची आणि आता सगळीकडे आखून घ्यायचं. तुम्हाला समजा कुर्तीचं कटिंग वगैरे येत असेल तर तुम्ही ते कटिंग पद्धतीने करू शकताय. मला पण येते कटिंग, पण मी आता तेवढी झंझट करत बसत नाही. ही एक सोपी पद्धत आहे माझ्याकडे कुर्ती शिवायची, तर मी अशाच पद्धतीने कटिंग करत असते आणि एकदम मस्त बसते बरं कुर्ती. मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते. तर आता बघा मी एक्स्ट्रा थोडं थोडंसं आखून तिथे कट करून घेतले. इथे पण असं मी थोडं थोडंसं गळा वगैरे काढून घ्यायचा. त्यानंतर पुढचा गळा तुम्हाला किती ठेवायचा त्या इंचावरती ठेवायचा. मी पाठीमागचा गळा 3 इंचावरतीच ठेवते आणि पुढचा गळा 4 किंवा 5 इंचावरती. तर बघा अशा प्रकारे इथे कटिंग करून घ्यायचं. मी हे कापड 5 मीटर आणलेलं, 70 रुपये मीटर हे कापड होतं. आणि ह्यामध्ये बघा 2 मोठ्या कुर्त्या झाल्या आणि ही एक शॉर्ट कुर्ती 5 मीटरमध्ये झाल्या. 2 मीटर मोठ्या कुर्तीला कपडा लागतोच, फुल्ल भाई पण असते ना. आता ह्यामध्ये भाईला कापड उरणार नाही, थोडंसंच उरेल, तर त्यामध्ये शॉर्ट भाई करून टाकेन मी. तर बघा पाठीमागचा गळासुद्धा मी इथं कट केलेला आहे 3 इंचावरती. मला आता अंदाजे माहिती आहे किती इंच काय. बघा इथे पाठीमागच्या कुर्तीचं कटिंग झालं. आता पुढच्या कुर्तीचं, ही जी कुर्ती आहे ना पाठीमागची, ही ठेवायची आणि पुढची कटिंग करायची. सेम आता इथे सुद्धा ही कुर्ती ठेवलेली आहे मी आणि सेम टू सेम अशी कट करून घ्यायची. इथे असं काही नाही की पुढचा भाग वेगळा मागचा भाग वेगळा, सेम दोन्ही एकाच साईजमध्ये कट करायची. फक्त काक खोली आहे ना, मुंडा खोली म्हणतो, तर तिथे थोडंसं आपल्याला पुढचा भाग अर्धा इंचाने आत करावा लागतो आणि पाठीमागचा भाग अर्धा इंचाने बाहेर, बाकी काही याच्यामध्ये बदल नाही. तर बघा मी त्या आखून असं घेतलेलं आहे, सगळीकडे आखून झालं. त्यानंतर इथे कुर्ती कटिंगसुद्धा करून घेते. तर कुर्ती कटिंगला आणि शिवायला अर्धा तास म्हणजे जास्त झाला. अर्ध्या तासामध्ये आपण इथे ड्रेस तयार करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. तर आता इथे पुढचा गळा मला 5 इंचावरती करायचा आहे. तर आता पुढचा गळा गोल करा, चौकोनी करा, पान गळा करा. आता मी इथे थोडासा पानमध्ये शेप देते, कारण माझे अनेक कुर्ते आहेत त्याचा मी गोल गळा केला आहे.
तर आता ह्या दोन्हीसुद्धा कुर्त्या तुम्हाला मी घालून दाखवते नंतर. तर बघू शकता इथे अशा प्रकारे गळा मी तयार केलेला आहे. आता कट करायचे बाही. तर आता बाहीसाठी एवढंच कापड इथं उरलेलं आहे. आता ह्यामध्ये किती इंचाची बाही बसते ते आधी बघते मी. तर अशा प्रकारे आधी घडी घालून घ्यायची. बघा इथे 4 घड्या आहेत, म्हणजे 2 बाह्या इथे तयार होणार आहेत. तर आता थोडंसं म्हणजे वरती खालीसुद्धा हे कापड आहे, थोडंसं व्यवस्थित करून घेते आणि मग आता कटिंग करते. तर आता बघा मी अशा प्रकारे टाकलेला आहे. छाती आहे 34, 34चा चौथा भाग होतो 8.5 आणि त्याच्यामध्ये 1 इंच 1.5 इंच शिलाई मार्जिन असं टाकून मी ते कटिंग करून घेते. खाली रुंदी आहे 5.5 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मी इथं बाहीसुद्धा कटिंग करून घेते. बघा खूप सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि जो पुढचा भाग आहे ना त्याला मी अर्धा इंचावरती असं कट करून टाकलेलं आहे. आता बघा बाहीसुद्धा तयार झाली, पुढचा मागचा भाग दोन्हीसुद्धा तयार झाली. आता गळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता गळा पण आपण ना जेव्हा गळा लगेचच आपण कटिंग करून घेतो ना तेव्हा शिवायला खूप सोपा जातो. तर आता मी समोरचा जो पानगळा काढलाय ना तो आता इथे कुठेच बसत नाही, जे शिल्लक राहिले कापड तिथे, तर याला साईडला ठेवते आणि जो पाठीमागचा गळा आहे ना तो आधी काढून घेते. तर अशाच प्रकारे आपण साध्यासुद्धा ब्लाऊजचा गळा काढत असतो, ज्यांना येते त्यांना माहिती असेल. तर आता मी इथे गळा काढून घेतलेला आहे बघा. तर अशा प्रकारे मी पाठीमागचा गळा तयार करून घेतला आणि आता पुढचा सुद्धा गळा मी तयार करून घेते. तर त्यासाठी इथे कापड भरपूर शोधलं मी, निळ्या कलरचं सापडलं नाही मला, हे काळ्या कलरचं शिल्लक होतं. तर आता ह्यापासून मी गळा तयार करते. तर बघा अशा प्रकारे कपड्याची घडी टाकली आणि आता बघा हा भाग आहे ना तो शोल्डरकडे जाणार आहे, तर तो इथे खाली ठेवायचा आणि जो पानाचा शेप दिलाय ना तो तिकडेच वरती घ्यायचा. अशा प्रकारे आखून घ्यायचा आणि ते कापड साईडला ठेवायचं. त्यानंतर आता एक्स्ट्रा थोडंसं 1-1 इंच एक्स्ट्रा आपण असं आखून घ्यायचं. ह्या कपड्यावरती ना चॉक दिसत नाही, तर मी आता कटिंग करूनच दाखवते. बघा असं थोडंसं एक्स्ट्रा इथे कट करायचं असतं, तेव्हा आपला इथे गळा तयार होतोय. तर बघा अशा प्रकारे इथे गळे मी काढून घेतलेले आहेत, अगदी बरोबर झालेलं आहे. शिवताना आपल्याला ना काही त्रास होत नाही जेव्हा असे गळे तयार होतात तेव्हा. तर बघा इथे पुढचा गळा, मागचा गळा, दोन्ही बाह्या आणि त्यानंतर पाठीमागचा भाग, पुढचा भाग हे सगळं तयार झाले. आता शिवून घेते. तर आता शिवताना काही मी तुम्हाला दाखवणार नाही, शिवल्यानंतरच मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे ड्रेस इथे मी शिवून तयार केला.
A few minutes later.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलंच कशा प्रकारे कुर्ती इथे तयार झालेली आहे. मी तुम्हाला स्टिचिंग दाखवलो नाही, नाहीतर व्हिडिओ खूपच मोठा होतोय. तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला स्टिचिंगसुद्धा कशी करायची. एकदम सोपी साधी पद्धत आहे. खूप छान घरात घालण्यासाठी कुर्ती इथे तयार झालेली आहे आणि नाईटला वगैरे आपण वापरू शकतो, कॉटनची आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.